सोलापुरात पंचकट्टा ते मंडई परिसरातील अतिक्रमणावर महापालिकेच्या वतीने हातोडा मारण्यात आलाय. त्रेपन्न अतिक्रमणावर यावेळी कारवाई झाली असून महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशाने महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट या मार्गावरील अठरा मीटर रुंदीच्या रस्त्यावरील अतिक्रमण गुरुवारी हटवले आहेत. मोहिमेअंतर्गत अतिक्रमणधारकांना स्वतः अतिक्रमण काढण्याचे आवाहन केले होते. मोहिमेअंतर्गत एकूण त्रेपन्न अतिक्रमणधारकांची नोंद घेतली असून त्यामध्ये पाच घरमालक आणि अठ्ठेचाळीस दुकानदार यांचा समावेश आहे. विशेषतः फुटपाथवर केलेली अतिक्रमणे तातडीने हटवण्यात आली. दीड ते दोन फूट फुटपाथच्या आत असलेली अतिक्रमणे जी जेसीबीनं पाडता येत नाहीत, अशा अशा अतिक्रमणांना दोन दिवसापर्यंतची मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यासोबतच अतिक्रमणधारकांचं अनेक साहित्य देखील महानगरपालिकेने जप्त केलं आहे. सोलापूरहून विकास साठीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.